राज्यसभेसाठी भाजपनं पुण्यातील कोथरूड विधानसभेच्या माजी आमदार medha kulkarni यांची उमेदवारी जाहीर केली आहे. नेहमीप्रमाणे भाजपनं याही वेळी धक्का तंत्राचा वापर करत अखेरच्या क्षणी medha kulkarni यांचं नाव जाहीर केलं. खरं तर गिरीश बापटांच्या निधनानंतर पुण्याचा पुढचा खासदार कोण अशी चर्चा मागील काही दिवसांपासून सुरू होती. या जागेसाठी भाजपमधून तीन चार नावं पुढेही आली होती. यात माजी आमदार आणि भाजपचे माजी शहराध्यक्ष जगदीश मुळीक, पुणे शहराचे माजी महापौर मुरलीधर मोहोळ आणि नव्यानं चर्चा होऊ लागलेले सुनील देवधर यांची नावं होती. मात्र पुणे लोकसभेची पोटनिवडणूक झालीच नाही, त्यामुळे या इच्छुकांच्या इच्छा आकांक्षांवर पाणी फिरलं. मात्र तरीही आगामी लोकसभा निवडणुकांसाठी या उमेदवारांनी कंबर कसली आहे. भाजपचे हे तीनही उमेदवार पुणे लोकसभेसाठी इच्छुक आहेत. मात्र अचानकपणे medha kulkarniंना उमेदवारी दिल्यानं पुणे लोकसभेची समीकरणं बदलली जाण्याची शक्यता आहे. त्याला अनेक कारण आहेत. मागील विधानसभा निवडणुकीत भाजपकडून कोथरूड विधानसभेतून medha kulkarni यांना डावलून चंद्रकांत पाटील यांना त्या ठिकाणाहून उमेदवारी देण्यात आली. तसंच ब्राह्मण समाज भाजपवर नाराज असल्याचा संदेश कसबा पोटनिवडणुकीमध्येही गेला होता. ही उणीव भरून काढण्यासाठी आता medha kulkarni यांना मोठी संधी देण्यात आल्याचं बोललं जात आहे.
medha kulkarniंना राज्यसभेची उमेदवारी. कुलकर्णींच्या उमेदवारीनं पुणे लोकसभेची गणितं बदलणार? पुणे लोकसभा इच्छुकांची वाढली धडधड. medha kulkarniंच्या उमेदवारीनं कोणाचं वाढलं टेन्शन?
medha kulkarni यांच्या उमेदवारीमुळे आगामी काळात पुणे लोकसभेसाठी ब्राह्मणेतर उमेदवार असेल अशीही चर्चा आहे. त्यामुळे साहजिकच पुणे लोकसभेसाठी इच्छुक असलेल्या सुनील देवधरांचा पत्ता कट होईल अशी चर्चा आहे. तर दुसरीकडे लोकसभेसाठी पुण्यातनं जगदीश मुळीक, मुरलीधर मोहोळ, संजय काकडे या तीन मराठा चेहऱ्यांचा विचार केला जाऊ शकतो असंही बोललं जात आहे. मात्र medha kulkarni या कोथरूडच्या आहेत, त्यांना राज्यसभेची उमेदवारी देण्यात आली आहे. भाजपचं संख्याबळ पाहता कुलकर्णी यांची खासदारकी जवळपास निश्चितही झाली आहे. medha kulkarniंच्या रूपानं कोथरूडचा उमेदवार दिल्लीत पुण्याचं प्रतिनिधित्व करणार हेही निश्चित झालंय. त्यामुळे पुन्हा लोकसभेसाठी कोथरूडचे उमेदवार असलेल्या मुरलीधर मोहोळ यांना संधी मिळणार का हे आगामी काळात स्पष्ट होईलच. तर दुसरीकडे इच्छुक असलेले भाजपचे माजी शहराध्यक्ष जगदीश मुळीक हे फार पूर्वीपासूनच तयारीला लागलेत. मागील अनेक दिवसांपासून जनसंपर्क वाढवण्यासाठी जगदीश मुळीक यांच्याकडनं विविध कार्यक्रमांचं आयोजनही केलं जात आहे. या कार्यक्रमांना भाजपचे राज्यातले महत्वाचे नेते हजेरीही लावतायत. एक प्रकारे शक्ती प्रदर्शन करून उमेदवारी मिळवण्याचा पुरेपूर प्रयत्न मुळीक करतायत. वडगाव शेरी विधानसभा मतदारसंघाचे मुळीक हे माजी आमदार आहेत. तसंच त्यांचे भाजपमधील अनेकांशी चांगले संबंध आहेत. त्यामुळे मुळीकांच्या उमेदवारीची शक्यता वाढल्याचीही चर्चा आहे. दरम्यान medha kulkarni यांना राज्यसभेची संधी देऊन कोथरूडचे विद्यमान आमदार चंद्रकांत पाटील यांना देखील कोथरूड विधानसभा मतदारसंघ सेफ झाल्याची चर्चाही या निमित्तानं सुरू झाली आहे. असो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. पुण्याहून अश्विनी जाधव केदारी, Lokmat dot com.